नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पहा, डिसेंबरचा हप्ता 10 तारीख फिक्स या संदर्भातली माहिती आहे. त्यासोबतच हिवाळी अधिवेशन संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचं अनुदान वाढणार या संदर्भातही आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची सूचना, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट, सरकारकडून येणारी प्रत्येक माहिती तुम्हाला वेळेवर पाहण्यास मिळेल. सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया महत्त्वपूर्ण माहिती. पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहे. डिसेंबरचा हप्ता अपेक्षित होतं साधारणपणे 5 तारखेला येणं, परंतु 5 तारखेला हप्ता जमा झालेला नाही. तुम्हाला माहीत आहे, मागच्या म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा खूप उशिरा लाभार्थ्यांना हप्ता जमा झालेला आहे. आणि आता डिसेंबर महिन्यामध्ये इथं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. अधिवेशनामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना नेमकं काय मिळणार याचं संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आता अनुदान वाढ संदर्भात निर्णय होईल, डिसेंबरचा हप्ता वाटप करण्यासंदर्भातल्या सूचना, या संदर्भात नेमका काय निर्णय घेतला जातो हेही पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु पहा, अधिवेशनासंदर्भातली माहिती आपण पाहूयाच, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे डिसेंबरचा हप्ता. डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती, म्हणून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ती माहिती म्हणजे पहा, लाभार्थ्यांना त्यांच्या UDID card, त्यासोबतच आधार कार्ड आणि बँक पासबुक या संदर्भातली KYC हेही सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला KYC करायची होती. हे तर तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं होतं. आधार कार्डचं जे व्हेरिफिकेशन आहे, आधार कार्ड व्हेरिफिकेशन करण्यासाठी सरकारकडून एक सुनिश्चित तारीख देण्यात आलेली आहे आणि ही तारीख म्हणजे 10 डिसेंबर. तर पहा, तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून 10 तारीख देण्यात आलेली आहे आणि या 10 तारखेच्या आतमध्ये तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन तुमचं जे आहे ते करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. 10 डिसेंबर तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. मग हप्ता वाटपाची ही तारीख आहे का? तर नाही, हप्ता वाटपासाठी आणखीन तारीख निश्चित झालेली नाही. ही जी तारीख आहे ती आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी ची तारीख आहे. एकदा तारीख संपल्याच्या नंतर, मुदत संपल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा ही प्रोसेस करता येणार नाही. आता प्रत्येक तहसील कार्यालयाच्या माध्यमातून वेगवेगळी तारीख दिलेली आहे का, तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी पहा ही प्रोसेस करून घ्यायची आहे, बंधनकारक आहे, तेव्हाच तुम्हाला डिसेंबरचा हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. ही प्रोसेस केली नाही तर तुमचा हप्ता जो आहे तो जमा होणार नाही. त्यासोबतच KYCची प्रक्रिया देखील पूर्ण करून घ्यायची आहे. eKYC देखील बाकी असेल तर eKYC करून घ्या. KYC केल्याशिवाय सुद्धा पैसे मिळणार नाहीत. आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे, KYC करायची आहे. आता ही KYC ज्या लाभार्थ्यांनी केलेली आहे त्यांना परत आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे का? आधार व्हेरिफिकेशन कुणी करायचं आहे? तर आधार व्हेरिफिकेशन अशा लाभार्थ्यांनी करायचं आहे ज्यांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे हप्ते वेळेवर जमा झालेले नसतील. मग त्यामध्ये दिव्यांगही असू शकतात आणि इतर लाभार्थीही असू शकतात. समजा दिव्यांग बांधवांना ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला नव्हता, नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नव्हता किंवा नोव्हेंबरचा हप्ता फक्त 1,500 रुपये जमा झालेला होता, त्यांची नोंद दिव्यांग म्हणून आहे तरी पण नोव्हेंबरचा हप्ता फक्त 1,500 जमा झाला असेल तर तुम्हाला हे व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही इतर योजनेचे लाभार्थी असाल म्हणजे श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असाल, तुम्हाला 1,500चा हप्ता वेळेवर जमा झालेला नाही, ऑक्टोबरचा नाही, नोव्हेंबरचा नाही, तर हे व्हेरिफिकेशन करून घ्या. व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. प्रत्येक तहसील कार्यालयाच्या माध्यमातून व्हेरिफिकेशन करण्यासाठी ऑप्शन देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या सर्व सूचनांचं पालन करून घ्या आणि दिलेल्या तारखेच्या आतमध्ये तुमचं व्हेरिफिकेशन जे आहे ते पूर्ण करून घ्या, जेणेकरून हप्ता तुमचा रखडणार नाही. ही माहिती तुम्हाला कळाली असेल. आता आपण महत्त्वाचा मुद्दा आणखीन एक जाणून घेऊया, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या विधानसभेचं जे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, या हिवाळी अधिवेशनचा आज पहिला दिवस आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो डिसेंबरचा रखडलेला हप्ता आहे, या रखडलेल्या हप्त्यासंदर्भात सुद्धा निर्णय होईल. कारण अधिवेशन सुरू असतानाच अधिवेशनाच्या दरम्यानच पहा शासन निर्णय जो आहे तो निर्गमित होईल आणि त्यानंतर मग पैसे जे आहेत ते वाटप होतील. आता शासन निर्णय कधीपर्यंत जारी होईल तर एक 12 तारखेच्या आसपास म्हणजे 12 डिसेंबरच्या आसपास हा शासन निर्णय निघण्याची शक्यता आहे आणि 20 डिसेंबरपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्याची शक्यता आहे. पहा, हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये आता सर्वच मुद्दे जे आहेत ते आपल्याला पुन्हा एकदा पाहण्यास मिळणार आहेत. त्यामध्ये अनुदान वाढ संदर्भातला मुद्दाही पाहण्यास मिळेल. अनुदान वाढी संदर्भातला निर्णय येतो का? मागच्या काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांसाठी, विधवा महिलांसाठी 6,000 रुपये पेन्शन करण्यासंदर्भात आंदोलन केलं गेलं होतं. त्या संदर्भातला निर्णयही आपल्याला तिथं पाहण्यास मिळू शकतो. पाहू आता अधिवेशनातली प्रत्येक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आज अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. अधिवेशनामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जे वेगवेगळे निर्णय घेतले जातील, महत्त्वपूर्ण जी माहिती येईल ती मी तुम्हाला वेळच्या वेळी देण्यात तुमच्यापर्यंत पोहोचविणार आहे, तुम्हाला ती माहिती देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार व्हेरिफिकेशन करून घ्या. 10 डिसेंबरपर्यंत काही ठिकाणी ही मुदत देण्यात आलेली आहे, तर तुमचं व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. आधार व्हेरिफिकेशन केल्याशिवाय पैसे येणार नाहीत. ज्या लाभार्थ्यांचे पैसे रखडलेले आहेत त्यांनी करायचं आहे फक्त, आणि ज्यांना नियमितपणे पैसे आलेले आहेत या अगोदरचे हप्ते त्यांनी हे व्हेरिफिकेशनच्या भानगडीत अजिबात पडायचं नाही.